नमस्कार, बोला.
सर, जे आपण काल चक्रीवादळाविषयी जो माहिती दिली होती शेतकऱ्यांना, तर त्या शेतकऱ्यांच्या बऱ्याचशा कमेंट आलेल्या आहे की सर, आमच्या जिल्ह्यामध्ये त्या चक्रीवादळाचा प्रभाव पडणार का, आणि पडणार तर प्रभाव कुठे पडणार आणि कोणते त्यामध्ये जिल्ह्याचा समावेश राहणार?
हं, हं, हं. नक्कीच.
तर सर, त्याआधी तुमचं एक तुम्ही काल चॅनल एक ओपन केलेला आहे, तर त्या चॅनलविषयी तुमची माहिती द्या आणि शेतकऱ्यांना सविस्तर अपडेट द्या सर.
नक्कीच, नक्कीच. नक्कीच. तुम्ही एक महत्त्वपूर्ण विषयावरती हात घातलाय आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये बघितलं आपण की खानदेश विदर्भातला पाऊस मोकळा झालाय, पश्चिम महाराष्ट्रातलाही मोकळा झालाय, पण दक्षिण महाराष्ट्रात अजूनही वातावरणाची रेलचेल चालू आहे. आणि त्याच पद्धतीने वातावरणाचा पुढील अपडेटबद्दलही आपण बोललेलो आहे की सायक्लॉनचे जे चान्सेस आहेत ते कोणत्या भागामध्ये सर्वाधिक राहू शकतात आणि पुढील परिस्थितीबद्दल आपण आज थोडक्यामध्ये बोलणार आहोत. तर मित्रांनो, राज्यामध्ये मागील फेंगल चक्रीवादळाने जो काही पराक्रम केला आहे, जसे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये, जालन्यामध्ये आणि उर्वरित भागांना पेंडवणी तर काही ठिकाणी बरा देखील पाऊस झाला, तर काही ठिकाणी 25% एवढी कॅपॅसिटी होती, त्यामुळे 75% भाग त्यांनी कोरडा देखील ठेवला आहे. आता विविध प्रकारच्या वेगवेगळ्या कमेंटला उत्तर देत बसण्यापेक्षा आपण त्या कमेंट चुकीच्या कमेंट केलेल्या मित्रांसाठी सुद्धा एक 10 सेकंदाचा वेळ घेईल की मित्रा, तुमच्याकडे एकही थेंब पडला नाही, पण तुमच्या तालुक्यामध्ये काही ठिकाणी तो पाऊस पडलेला असू शकतो आणि मी जेव्हा काही सांगतो त्या पद्धतीचा अंदाजाकडे तुम्ही व्यवस्थित फोकस देखील करत चला, कारण की 25% ही 3 टक्केवारीनुसार अंदाज दिला होता, ते 10-5 ठिकाणी चांगला सटकारा पडेल, काही ठिकाणी नुसतं पत्रावरून पाणी वगळत, तर त्या 25% 5% ठिकाणी कुठे मोठे थेंब तुटतील फक्त एवढी कंडिशन आहे आणि उर्वरित ठिकाणी 80% 90% भागांना नुसतं ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळेल, असा तो अंदाज होता. आणि पुढील जे अपडेट आहे 15-16 डिसेंबरच्या कालावधीमध्ये सायक्लॉन तर बनणार आहे, ते सायक्लॉन पॉंडिचेरी आणि तमिळनाडूच्या ज्या काही प्रमुख चेन्नई वगैरे भाग आहेत या भागाला येऊन धडकणार आहे. तिथे पुन्हा एकदा नुकसानग्रस्त पाऊस होणार आहे, अतिवृष्टी सदृश देखील पाऊस तिथे होणार आहे. महाराष्ट्रावर त्याचे परिणाम फक्त ढगाळलेली परिस्थिती हे पाहायला मिळणार आहे पुढच्या आठवड्यामध्ये आणि 13-14 डिसेंबरच्या कालावधीमध्ये दक्षिण महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी या भागांमध्ये ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळणार आहे. मराठवाडा आणि विदर्भाचा पूर्व भाग देखील पुन्हा धुई ढगाळ वातावरण हे पुढच्या 15-16च्या कालावधीमध्ये येणार आहे. आता बोलतोय मी माझ्या चॅनलबद्दल थोडंसं की बऱ्याच कालावधीपासून काही युट्यूबर्स आणि काही चांगले युट्यूबर्स आहेत, जसे की Sachin thakare यांनी आणि आणखीन काही बरेच जण आहेत, त्यांनी अजूनही मागील जुन्या रेकॉर्डिंग वापरल्या नाहीत, त्यामुळे त्यांच्यासाठी आणि इतरही जे जुन्या रेकॉर्डिंग वापरतात त्यांच्याकडे दुर्लक्ष करा.
हां.
आणि विशेष म्हणजे या सगळ्यांच्या खटाटोपातून बऱ्याच शेतकऱ्यांना आपला लाईव्ह कार्यक्रम 30 मिनिटाचा असतो किंवा 1 तासाचा असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये एक शॉर्टकट व्हिडिओसाठी आपण एक चॅनल बनवलं आहे THFS weather. या अगोदरही होतं, पण त्याचं आपण क्रॅश झाल्यामुळं, ते आपल्याला वॉर्निंग आल्यामुळं ते चॅनल आपण बंद ठेवलेलं आहे. तर हे नव्यानं ओपन केलेल्या चॅनलला काल शेतकऱ्यांनी प्रचंड असा प्रतिसाद दिला आहे. बऱ्याच माध्यमातून बऱ्याचशा चॅनलवरती आपला ऑडियन्स जोडलेला गेलेला आहे, त्यामुळे त्यांना हे जे तुम्ही स्क्रीनवर पाहताय अशा प्रकारे त्याचं नाव आहे आणि कमेंट बॉक्समध्ये त्याची लिंक देखील आहे. तर ठाकरे सर, तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता.
तर सर, हे जे वातावरण आहे आज बरेचसे दिवस झाले हे वातावरण सक्रिय आहे, पण आता शेतकऱ्यांचे प्रश्न असे होते की सर ढगाळ वातावरण कधी निघून जाणार आणि हे एकदम मोकळं वातावरण कधी होणार?
जवळपास त्याने महाराष्ट्र 70% पूर्ण मोकळा केलेला आहे. ढगाळी परिस्थिती निघून जाईल. आज लातूर, नांदेड दक्षिण भाग 25% ते 10% भागांमध्ये फक्त आणि नांदेडच्या जे काही धर्माबाद एरिया असेल इकडे ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळणार आहे. हलक्या सरी देखील इकडे कोसळणार आहेत. सांगली, सोलापूर या भागातही ढगाळलेली परिस्थिती आणि त्याच पद्धतीचं वातावरण देखील आज पाहायला मिळणार आहे. आणि कोल्हापूर, सोलापूर, सांगली ह्या देखील भागामध्ये दक्षिण दक्षिण साईडला साईड देखील कोणती सांगते याकडे फोकस करा. आणि हे होणार काय, कारण की कर्नाटकमध्ये अजूनही त्या एरियामध्ये आज 10% पाऊस कायम असल्यामुळे त्या भागातली लेअर संध्याकाळच्या वेळेला उत्तरेकडे डायव्हर्ट होते आहे. त्यामुळे त्या वाऱ्याच्या प्रभावावर ढग देखील घेऊन येतील. त्यामुळे या भागामध्ये खराब वातावरण, धुळीचं वातावरण किंवा किरकोळ सरीचं वातावरण हे आज आणि उद्याचे दिवस कायम आहे. त्यानंतर हे पूर्णपणे मोकळं होईल. थंडीबाबत जर बोलायचं म्हणलं तर थंडी महाराष्ट्रामध्ये सकाळपासून काही काही ठिकाणी जाणवायला देखील सुरुवात झाली आहे. उत्तरेकडनं येणाऱ्या WDचा वातावरणाचा प्रभाव हा थंडीवरती चांगला जाणवू लागला आहे. वारे देखील या काळामध्ये झुळूक टाईप आणि थोड्या जोराने टाईप यामध्ये वाहतील. त्यामुळे वातावरणासोबत आणलेलं बाष्प देखील अंधुक वातावरण तयार करत जाईल सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही प्रहरी. त्यामुळे शेतकऱ्यांना हा देखील महत्त्वाचा संदेश राहील.
हां हां.
धुळीच्या तडाख्यातून निघलेला जो वातावरणाचा जो प्रभाव होता तो आता अंशतः बऱ्याचपैकी कमी झालेला आहे. त्यामुळे धुळीचं देखील संकट टळलेलं आहे. या कालावधीमध्ये तूर असेल किंवा इतर कुठल्या पिकांना याचा प्रादुर्भाव जाणवणार असेल तो उपाययोजना तुम्ही केल्याच आहेत अंदाजाच्या पार्श्वभूमीवरती आणि पुढील अपडेट देखील तुम्हाला समजले असेल की वातावरण कसं राहील. त्यामुळे येणाऱ्या काळातही ढगाळलेली परिस्थिती कर्नाटकमध्ये प्रचंड प्रमाणात असल्यामुळे कोल्हापूर, सांगली, सोलापूर या भागात होणार आहे. पावसाचा अद्यापही त्या वातावरणाचा परिणाम तिथे जाणवत नाहीये.
आणि आणि सर जे तुम्ही चक्रीवादळाविषयी सांगितलं होतं की 15 तारखेनंतर एक चक्रीवादळ महाराष्ट्राच्या दिशेने येणार किंवा वाऱ्याच्या वेगाने दुसऱ्या भागामध्ये जाऊ शकते, तर सर त्याचा पाऊस आपल्या महाराष्ट्रात येईल का, काही सांगता येणार आहे का समोरची अपडेट?
काळजी घ्यावी. नाही, तेच सांगितलं मी तुम्हाला, त्याचा एवढा काही परिणाम नाहीये. सांगली, सोलापूर या भागापर्यंत त्याची मजल आहे. किरकोळ वातावरण आणि मोठ्या ढगांची निर्मिती देखील या कोल्हापूर, सांगली, सोलापूरमध्ये राहू शकते. वाऱ्याचा वेग पाहता आणि सध्याची सिस्टम पाहता ते महाराष्ट्राकडे येण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे घाबरण्यासारखं काही नाही आणि फेंगलपेक्षा ते खूप कमी आहे. त्यामुळे अजूनही काही घाबरण्यासारखं कारण नाही आहे.
तर शेतकरी मित्रांनो, एक सरांचे जे चॅनल होते THFS weather नावाचे जे चॅनल होते त्या चॅनलवरती काही इश्यू झाल्यामुळे सरांनी एक नवीन चॅनल ओपन केलेले आहे. तर त्या चॅनलला तुम्ही सुद्धा सबस्क्राईब करा. त्याची जे लिंक आहे मी ते कमेंट बॉक्समध्ये पिन करणार आहोत, तर त्या चॅनलला जाऊन तुम्ही सपोर्ट करा सुद्धा.
नक्कीच, धन्यवाद.
धन्यवाद सर.